नमस्कार, Agrowonमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लानिना ॲक्टिव्ह झाला अशा बातम्या आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचलेल्याच आहेत. तसंच राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपण Thandichi Laat देखील अनुभवली. त्यातच चर्चा सुरू झाली की पुढच्या 15 दिवसांमध्ये किंवा पुढच्या 1.5 महिन्यामध्ये काय हवामान राहील, तसंच पुढच्या या कालावधीमध्ये पावसाचा अंदाज आहे का, थंडीच्या लाटा राहतील का, या परिस्थितीमध्ये आपण आपल्या पिकांचं नियोजन कसं करायचं, असे अनेक प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे पडलेले आहेत. नेमकं याच प्रश्नांची उत्तरं आता आपण जाणून घेणार आहोत आणि नेहमीप्रमाणे हवामानाचा हा प्रश्न आपल्याला समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule सर. सर, आपलं स्वागत आहे Agrowonमध्ये.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज सरांचा वाढदिवस आहे. सर, Agrowon आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ओके.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की सगळीकडे चर्चा सुरू झाली की लानिना ॲक्टिव्ह झाला, सक्रिय झाला, त्यामुळं पाऊस पडू शकतो असा अंदाज काही ठिकाणाहून व्यक्त केला जातोय. तर खरंच या पुढच्या 15 दिवसात किंवा पुढच्या 1.5 महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीपर्यंत पावसाचे काही अंदाज आहेत का?
ला निनाचा विषय काढला तुम्ही आणि सध्याचा सीझन पाहता आपल्याकडे तर मान्सून संपून गेलेचा आहे.
हम्म.
महाराष्ट्राकरता विचार केला तर आपल्याकडे थंडीचा सीझन आहे, हिवाळा म्हणतो आपण. आणि लानिना आणि पावसाशी संबंध असला तरी आता ईशान्य मान्सून दक्षिणेकडे चालू आहे आणि त्याचाही कालावधी संपत आलेला आहे.
हम्म.
त्यामुळं लानिनाचा काही परिणाम महाराष्ट्रावर किंवा दक्षिणेकडच्या राज्यावर होईल अशी शक्यता नाही आहे. म्हणजे स्पष्ट तुमच्या प्रश्नाला थेट उत्तर देतो, कारण लानिना जस्ट सुरुवात झालेली आहे आणि तो लानिना एकदम कमकुवत आहे.
बरं. अच्छा.
कमकुवत लानिना म्हणजे प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय समुद्र पाण्याचं तापमान हे सरासरीपेक्षा फार जस्ट नॉमिनल खालावलेलं आहे.
हम्म.
थ्रेशोल्ड व्हॅल्यू जी आहे त्याच्या जस्ट खाली गेल्यामुळं लानिना लानिना हे शब्द जरी कानावर पडत असली पण त्याची अवस्था ही फार कमकुवत आहे आणि हा लानिना आपल्या अजून 2-3 महिने राहण्याची शक्यता आहे.
बर,
त्यामुळं लानिनामुळं पाऊस पडेल का अशी काही शक्यता नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लानिनाची धास्ती विशेषतः महाराष्ट्रातला शेतकरी मुळीच बाळगू नये असं मला ह्या लानिनाच्या बाबतीत बोलता येईल.
म्हणजे पावसाचा अंदाज सध्या तर नाही आहे.
पावसाची शक्यता नाही.
अच्छा.
हो.
आता सर, दुसरा प्रश्न हा आहे की आपण बघितलं की यंदा राज्यामध्ये थंडी मोठ्या प्रमाणात जाणवली, काही भागांमध्ये थंडीच्या लाटा सुद्धा होत्या. तर हे नेमकं यंदा थंडी यंदा जास्त कशामुळे?
थंडी बघितलं तर आता जसं तुम्हाला मी मागेही सांगितलेलं की आपल्याकडे महाराष्ट्रातला जी थंडी अनुभवली जाते ती 3 टप्प्यामध्ये आणि ती वेगवेगळ्या प्रकारची असते.
हम्म.
तर साधारण 30 नोव्हेंबर ह्या 37 दिवसाचा पहिला टप्पा, 1 डिसेंबरपासून ते 26 जानेवारीपर्यंत 57 दिवसाचा दुसरा टप्पा आणि 27 जानेवारीपासून तर 15 फेब्रुवारी 20 दिवसाचा टप्पा.
बर. बर.
आता तुमचा प्रश्न असा आहे थंडीचं नेमकं कारण काय आहे? आता 2025ची थंडी जर पाहिली तर ऑक्टोबरचे जे महिन्याचे अखेरचे दिवस होते ते त्यावेळेस काही थंडी नव्हती आणि कारण आपल्याकडं जवळपास
हम्म.
5 नोव्हेंबरपर्यंत असं काही ते थोडं पावसाची शक्यता आणि ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं आपल्याकडं त्यावेळेस थंडी नव्हती. पण तुम्ही जर बघितलं तर 5 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबरपर्यंत या 37 दिवसामध्ये, ह्या 15 दिवसामध्ये चांगली थंडी पडली, बरोबर. त्यानंतर 22 नोव्हेंबर नंतर आपण जर पुन्हा पाहिलं तर थंडी काय फारशी खालवणी, थंडी कंटिन्युअसच आहे आपल्याकडे. म्हणजे 30 नोव्हेंबरपर्यंत थंडी होती आणि 1 डिसेंबरपासून जरी पाहिलं आपण तर अजूनही थंडी आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की येणारी अमावस्या, महाराष्ट्रामध्ये ही जी अमावस्या आहे 19 डिसेंबरची अमावस्या, हिला वेळ अमावस्या म्हणतात. शेतकरी शेतामध्ये जाऊन पूजा करतात ती नवीन धान्याची वगैरे, किंवा तिथे जे स्वयंपाक, त्या अमावस्येपर्यंत जर आपण पाहिलं तर थंडी ही टिकून राहणार हे आपलं भाकीत होतं, त्या पद्धतीने थंडी अजूनही टिकून आहे. तर आजही थंडी आहे आणि अजून 2-3 दिवस थंडी आहेच आहे, बरोबर आहे. म्हणजे आतापर्यंत पडलेली थंडी ही जवळपास 100% पडल्यासारखी थंडी, त्याला कोणतीही बाधा आलेली नाही आहे. आणि याचं एकमेव कारण, आता लोक म्हणतात थंडी कशामुळं, पाऊस खूप, पावसाशी काही संबंध नाही आहे. एकमेव कारण हवामानशास्त्राच्या दृष्टीने जर पाहिलं की ज्यावेळेस आपल्याकडे थंडी चालू होते त्यावेळेस नेमका दक्षिणेकडे नॉर्थ ईस्ट मान्सून, हिवाळी पाऊस किंवा ईशान्य मान्सून म्हणून तो चालू झालेला असतो. आणि ह्या वर्षी आपल्याकडे एक टर्म ग्लोबली आपण नेहमी चर्चा करतो, इंडियन ओशन डायपोल किंवा भारतीय द्विध्रुवीयता आपण जे म्हणतो, की ज्याचा अर्थ असाच आहे की अरबी समुद्राचं तापमान आणि बंगालच्या उपसागराच्या पाण्याचं तापमान याच्यामधील फरक हा जर नकारात्मक वजा आला म्हणजेच काय, अरबी समुद्राचं पाण्याचं तापमान हे बंगालच्या उपसागराच्या तापमानापेक्षा कमी आहे. म्हणजे बंगालच्या उपसागराचं तापमान जेव्हा जास्त असतं त्यावेळेस तो हा ऋण निगेटिव्ह इंडियन ओशन डायपोल असं समजतात. आणि ह्या वर्षी 2025च्या थंडीला हा निगेटिव्ह इंडियन ओशन डायपोल हाच मूळ कारणीभूत ठरलेला आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागराचं पाण्याचं तापमान हे अधिक असल्यामुळं अरबी समुद्रापेक्षा, त्यामुळं या 3 महिन्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या 3 महिन्यामध्ये खालच्या दक्षिणेकडील 4 राज्यामध्ये पावसासाठी ज्या सिस्टम प्रणाल्या तयार झाल्या या नेहमी खाली 13 अक्षरवृत्ताच्या खाली 12, 9, 8 अशा दरम्यान झालेल्या आहे. म्हणून पावसाच्या सिस्टम आलेल्या सिस्टम या नेहमी तामिळनाडू आणि केरळा, तामिळनाडू केरळाला क्रॉस करून गेलेल्या आहे. कारण इस्टर्ली जेट हे नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे जातात आणि ते पाऊस घेतात. झालेले चक्रीवादळ किंवा हे जे वातावरण होतं हे सुद्धा खालच्याच अक्षरवृत्तावर असल्यामुळं मध्ये मध्ये आपल्याकडे मोंथा किंवा हे जे 2 चक्रीवादळ सेन्यार झालं, हे जे 2 चक्रीवादळ, 2 किंवा 3 चक्रीवादळ झाली, महाराष्ट्रावर त्याचा परिणाम झाला नाही. त्याचं एकमेव कारण की इंडियन ओशन डायपल हा निगेटिव्ह होता, बंगालच्या उपसागराचं तापमान जास्त होतो, म्हणून महाराष्ट्राकडे त्या सिस्टम झेपावल्या नाहीत, म्हणजेच आपल्याकडे ढगाळ वातावरण राहिलं नाही. जे उत्तरेकडून ईशान्येकडून येणाऱ्या वाऱ्याला कोणताही अटकाव आला नाही, कारण तिथपर्यंत काय आहे, हवेचा दाब हा इथपर्यंत खाली असल्यामुळं एक जिन्सी हवेचा दाब राहिला आणि त्यामुळं थंडी पाझरत राहिली.
बर.
पाझरणे शब्द हे पाण्यासाठी असला तरी थंडी होमोजिनियस किंवा एक जिन्सी हवेच्या अधिक घनतेमध्ये थंडी ही संक्रमण करत चालते, अशा पद्धतीची थंडी महाराष्ट्राने अनुभवली. म्हणून अनेक कारणापैकी हेच एक महत्त्वाचं कारण आहे की इंडियन ओशन डायपल निगेटिव्ह राहिल्यामुळं महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यातील 37 दिवसाची थंडी आणि आतापर्यंत जी 26 जानेवारीपर्यंत थंडी, मी तर धाडसाने म्हणेल 26 जानेवारीपर्यंत सुद्धा महाराष्ट्राची थंडी कमी अधिक प्रमाणात असणारच आहे, कारण 19 तारखेपर्यंत अगोदर सांगितलेलंच आहे आणि 19 तारखेनंतर ही थंडी आपल्याकडे असण्याची शक्यता आहे.
बर.
ते आपण पुढच्या प्रश्नात बोलूया.
बरोबर. म्हणजे सर थोडक्यात जे काही सांगितलं जातं की यंदा पाऊस चांगला झाला म्हणून थंडी जास्त आहे किंवा लानिना ऍक्टिव्ह झाला किंवा सक्रिय झाला म्हणून थंडी जास्त आहे, त्याचा थेट संबंध नाही आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या थंडीचं मुख्य कारण हेच आहे आपलं.
बरोबर आहे.
हा.
आता लानिना तर तुम्ही म्हणालात, पण लानिना जर खूप स्ट्रॉंग असेल आणि तो समजा ईशान्य मान्सूनच्या मध्यावर असेल तर तामिळनाडू केरळाकडे पाऊस कमी होतो आणि पावसाच्या सिस्टम ही छत्तीसगड, विदर्भ, आंध्रातून आपल्याकडे येतात, त्यावेळेस मात्र प्रॉब्लेम होतो.
अच्छा. थंडी.
लानिनाचा विषय चाललाय आपला. लानिना स्ट्रॉंग असेल आणि सीझन हा नुकताच समजा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा 3 महिन्याचा सीझन आहे आणि ऑक्टोबरच्या दरम्यान जर समजा स्ट्रॉंग लानिना जर असता तर कदाचित आपल्याकडे थंडीवर नक्कीच परिणाम झाला असता.
अच्छा.
तुम्ही मागच्या वर्षी जर पाहिलं की 2025ची थंडीचं बोलतो मी, कुठेही कोणतीही बाधा आलेली नाही आहे, पण 2024ची थंडी पाहिली तर फिंजल हे काय चक्रीवादळ आले होतं त्यावेळेस, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला नोव्हेंबरच्याच पहिला एक 2-4 दिवस 1 ते 5 नोव्हेंबरपर्यंत थंडी गेली होती आणि त्यानंतर पुन्हा ह्या वातावरणामुळं नेहमी ढगाळ वातावरण राहिलं महाराष्ट्रामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या वर्षी आपल्याकडे त्या मानाने थंडी मिळालीच नाही, पण त्या मानाने 2025मध्ये वातावरण इतकं योग्य आणि इतकं जुळून आलेलं आहे की 100% थंडीचा फायदा कदाचित शेतकऱ्यांच्या लक्षात येणार नाही.
हम्म.
निसर्ग काय देतो आपल्याला. ह्या वर्षी पावसाबरोबर निसर्गाने थंडीचं एक वरदानच ह्या वर्षी रब्बी पिकाला दिलेलं असं मी म्हणेल. त्यामुळं ही थंडी टिकूनच राहणार आहे आणि विशेषतः रब्बी पिकाला तुमच्या मनात जे शेतकऱ्यांच्या वतीनं जी भीती आहे की बाबा काही पाऊस पडणार आहे का, त्याच्यातून आमच्या उभे असलेल्या पिकांना नुकसान होणार आहे का, अशी कोणतीही शक्यता नाही.
बरोबर.
असंच असलेल्या सध्याच्या वातावरणीय प्रणालीवरून असंच आम्हाला धाडसाने म्हणता येईल.
बरोबर. आता सर, पुढचा प्रश्न थंडीच्या लाटांविषयी. आतापर्यंत आपण राज्यातल्या अनेक भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटा अनुभवल्या, प्रचंड थंडी होती. ते या पुढच्या टप्प्यामध्ये देखील थंडीच्या लाटा असतील का?
करेक्ट. आता बघा, जसं मी अगोदर तुम्हाला म्हणलं 24 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबरच्या 37 दिवसामध्ये थंडी जाणवली. अहो, नोव्हेंबर महिन्यातही थंडीच्या लाटा ह्या वर्षी 2025 साली महाराष्ट्राने अनुभवल्या.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी 4-4, 5-5 ठिकाणी अशा आहे की जिथे एकांकीचं तापमान राहिलेलं आहे 8, 9, 5.
हम्म.
आता ही जेऊरने ते यावर्षी जेऊर तालुका करमाळा हे जे स्टेशन आहे या संपूर्ण नोव्हेंबर महिन्यापासून याचं तापमान एक अंकी राहिलेलं आहे.
बरोबर.
5-6 पर्यंत त्याचं तापमान आलेलं आहे सध्या खाली जेऊर. म्हणजे जे नेहमी निफाड असायचं, धुळे ॲग्रिकल्चर कॉलेज, नाशिक, पुणे ही जी ठिकाणं असायची त्याहीपेक्षा जेऊरमध्ये किंवा अहिल्यानगर या ठिकाणी थंडी असायची. ह्या स्टेशनबरोबर नाशिक पुण्यापेक्षा जेऊरला जास्त थंडी यावर्षी आहे.
हम्म हम्म.
बरोबर. म्हणजे ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये. आणि तुमचा प्रश्न आता नेमकं काय होता याच्यामध्ये?
थंडीच्या लाटेविषयी.
थंडीच्या लाटेविषयी. आणि थंडीच्या लाटाही आपण नोव्हेंबर महिन्यात अनुभवल्या, डिसेंबर महिन्यात अनुभवलेल्या आहे.
हम्म हम्म.
जसं वेळ अमावस्या म्हणजे तुम्हाला मी 19 डिसेंबर पण थंडी सांगितली, पण 19 डिसेंबर नंतरही पुन्हा म्हणजे आता येणारी भागवत एकादशी म्हणजे 31 डिसेंबर वर्षाअखेरीपर्यंत थंडी ही टिकून राहणार आहे.
बरं.
म्हणजे जवळजवळ 70 ते 75% तुमचा 70% थंडीचा कालावधी हा थंडीने पूर्णपणे तुमच्याकडे ओतला गेलेला आहे आणि त्यामुळं रब्बीच्या पिकांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि ह्या दिवसामध्ये आपण थंडीच्या अनुभवला, भल्या त्या 8-8, 10 दिवसाच्या थंडीच्या लाटा नाहीत, 2 दिवसाच्या, 3 दिवसाच्या अशा पद्धतीच्या थंडीच्या लाटा आपण अनुभवल्या. पण राहिलेल्या उर्वरित कालावधीमध्ये म्हणजे तुम्ही जर 15 फेब्रुवारीपर्यंत आपण थंडीचा कालावधी म्हणला तर तुम्हाला राहिलेले आता हे 15-17 दिवस डिसेंबरचे आणि जानेवारी संपूर्ण महिना ह्या वर्षी 2025 चांगल्या प्रकारच्या थंडीच्या लाटा महाराष्ट्रामध्ये अनुभवल्या जातील.
अच्छा.
म्हणजेच थंडीच्या लाटाची शक्यता ह्या वर्षी अधिक आहे असंच मी तो विशेषतः महाराष्ट्रामध्ये.
बरं.
आणि ही शक्यतेचं प्रमाण अधिक आहे म्हणजे थंडीच्या लाटा येणारच आहे असं समजून तुम्हाला या थंडीविषयी मला महाराष्ट्राच्या येणाऱ्या थंडीबद्दल बोलता येईल. नक्कीच थंडीच्या लाटा येणार आहेत.
बरं. आता सर, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रश्न हाच असतो किंवा आपल्या चर्चेचा अंतिम उद्देश हाच असतो की आपला जो अंदाज आहे या अंदाजातून शेतकऱ्यांनी नेमकं आपल्या पिकांचं नियोजन कसं करावं. आता तुम्ही एकंदरीतच जो काही थंडीचा कालावधी आहे 15 फेब्रुवारीपर्यंतचा जवळपास अंदाज सांगितला, तर नेमकं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं नियोजन या कालावधीमध्ये कसं करणं अपेक्षित आहे?
खरं तर आता शेतकऱ्यांना मी सांगतो की ह्या वर्षी जास्त चांगली थंडी आहे असं म्हणजे त्यांचा जो आत्मविश्वास आहे, पिकं आता अद्याप चांगली पिकं आलेली आहेत आणि ह्या पिकांना त्यांच्या मनामध्ये थोडीशी जी धास्ती असते की बाबा ही पिकं आलेली आहेत, मग जर समजा पाऊस झाला तर किंवा नुकसान झालं तर किंवा थंडीच गायब झाली तर किंवा रोग, कारण थंडी गायब झाली म्हणजे रोगराईचा पण प्रादुर्भाव जास्त होतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर थंडी अधिक पडणार, ऑलरेडी पडलेली आहे, अधिक पडणार आहे, Thandichi Laat येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रोग, किडी, बुरशी याचा काय जास्त प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी थंडी ज्या कारणामुळे पडत आहे ते कारण इंडियन ओशन डायपोल म्हणजेच कोणत्याही कुठूनही कोणत्याही प्रणालीमुळं महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण तयार होणार नाही. आणि ढगाळ वातावरण तयार होणार नाही म्हणजे सूर्यप्रकाश दिवसाला 9 तास किंवा 8 तास, 9, 9.5, 10 तास जसजसा कालावधी वाढत जातो, हा जो सूर्यप्रकाश मिळणार आहे हा 100% त्या तासांचा, त्या त्या दिवसाच्या तासांचा पूर्ण सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं जमिनीमध्ये आलेला गारवा पटकन त्याच्यामध्ये उबदारपणा येऊन लगेच संध्याकाळी निरभ्र आकाश असल्यामुळं, सूर्यप्रकाश असल्यामुळे संध्याकाळी सूर्य मावळला रे मावळला की लॉंग वेव्ह रॅडिएशन म्हणजे टेरेस्ट्रियल रॅडिएशन किंवा जमिनीतून जी उष्णता बाहेर पडायला सुरुवात होते आणि थंडी आपल्याला पहाटे जाणवते. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बाधा किडीचा होणार नाहीच नाही, पण पिकांच्या पोषणासाठी जो सूर्यप्रकाश आहे तोही मिळणार आहे प्रकाश संश्लेषणासाठी, आणि त्याच्यासाठी तुम्हाला थंडीही चांगला साथ देणार आहे. फक्त मी एवढंच सांगेल जाता जाता की लोकांकडे ह्या वर्षी पाणी भरपूर आहे, मग उगीचच थंडी एवढी चांगली पडत असताना उगीच अतिसिंचन देऊन पिकांच्या खाली जर तुम्ही अति दलदल केली तर थंडीचा उलटा त्याचा निगेटिव्ह परिणाम होतो.
बरं.
तर अति दलदल न ठेवता थंडीलाही त्याच पिकांसाठी काम करू द्यावं, म्हणजे ती पिकं चांगली जोपासतील. आणि चांगली जोपासण्यासाठी जर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चांगली थंडी पडते तर त्याची निंदणी, खुरपणी किंवा त्याचं खताचे डोस हे सगळं वेळेत पूर्ण करून पिकाला हा जो मॅक्झिमम सगळा अत्युच्च उत्तम काळ आहे की जो त्याच्या वाढीला तो पोषक ठरणार आहे, त्याची संधी शेतकऱ्यांनी उठवली पाहिजे. करू नंतर, करू नंतर खुरपणी किंवा देऊ टाकू नंतर, कारण पिकांची वाढ ह्याच कालावधी डिसेंबरमध्ये अधिक द्यावी की जेणेकरून तुमची पिकं काढण्याला येतील, कदाचित त्यांची मॅच्युरिटीसुद्धा लवकर येईल. म्हणून मी हेच सांगेल की माफक सिंचनावर लोकांनी रब्बीच्या पिकाची जोपासणी करावी, थंडीचा पुरेपूर फायदा घ्यावा, अतिसिंचन करू नये, ऑप्टिमम म्हणजे लागेल तेवढंच सिंचन करावं असं मला म्हणायचं आहे. आणि ऑलरेडी निसर्ग तुम्हाला साथ देतो आहे, किडीचा वगैरे प्रादुर्भाव होणार नाही. तर या पार्श्वभूमीवर कदाचित 2025चं रब्बीचा, 25-26चा रब्बीचा क्रॉप आहे, बंपर क्रॉप येण्याची शक्यता असल्यामुळं शेतकऱ्यांनी स्वतःच्या मनातली भीती काढून टाकायची आहे आणि पूर्ण आत्मविश्वासाने आपल्याला त्या पिकाशी झोंबी खेळायची आहे. म्हणजे त्याला पाहिजे ते त्याला द्यायचं आहे आणि पीक सांगते त्याला काय हवं, शेतकऱ्यांना समजते. अशा पद्धतीने जर जोपासना केली तर उत्तम त्यांना हंगामी रब्बीचं पीक घेण्यास नक्कीच ह्या वर्षाची थंडी मदत करणार आहे, हे वातावरण त्यांना मदत करणार आहे, असं मला या ठिकाणी शेतकऱ्यांना थंडीच्या निमित्ताने सल्ला देता येऊ शकेल असं मला म्हणायचं आहे.
बरं, आता सर आपण सगळ्या अंदाजाची चर्चा केली, पाऊस किंवा थंडी किंवा पुढच्या दिवसांमध्ये काय होईल. पुढच्या एक 8 दिवसांमध्ये किंवा 15 दिवसांमध्ये आपल्याला वातावरणामध्ये नेमके कसे बदल दिसतील, थंडीच्या लाटा दिसतील का, याविषयी थोडक्यात काय सांगा?
नाही, आता जसं मी अगोदर तुम्हाला हा प्रश्न सांगितले, थंडीच्या लाटा हे जरी असं एक ठोक ठोक ताळ्याप्रमाणे उत्तर दिलं असेल तर तुम्हाला सांगितलं 19 डिसेंबरपर्यंत वेळामध्ये थंडी आहेच. नंतर 31 म्हणजे 31 डिसेंबर भागवत एकादशीपर्यंत ही थंडी आहेच.
बरं.
म्हणजे हे राहिलेले समजा 4 दिवस आणि ते हे 15 दिवस तर थंडी आहेच तुम्हाला, बरोबर.
बरं.
फक्त आता समजा 1 जानेवारीपासून नवीन वर्ष चालू झालं तर सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये थंडी असेल, पण थोडीशी चढ उतार म्हणतोय तसं उताराची थंडी असेल थोडी, पण लगेचच एक 3-4 दिवसात 4-5 दिवसात पुन्हा थंडी वेग घेणार आहे, बरोबर आहे.
अच्छा. हम्म.
म्हणून त्या दुसऱ्या टप्प्यात 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला थंडी चांगलीच मिळणार आहे, कारण मी थंडीच्या लाटा या वर्षी 2025-26 रब्बी हंगामामध्ये येणार आहेत, त्यामुळे यावेळेस आपल्याला थंडी मिळणारच आहे. फक्त लानिना जर अधिक स्ट्रॉंग झाला तर कदाचित फेब्रुवारीमध्ये किंवा मार्च एप्रिलमध्ये ज्या काय समजा गारपीट वगैरे, तर त्याच्यावर गारपीट शब्द आता उच्चारूही नये.
हम्म. हम्म.
लानिना जर टिकून राहील, आणि लानिना कुठपर्यंत टिकणार आहे? लानिना हा फक्त या सीझन पुरताच टिकणार आहे, त्यानंतर पुन्हा तो तटस्थकडे जाणार आहे.
बरं.
म्हणून तर आपला 2026चा मान्सून हा तटस्थ एन्सोमध्ये असणार आहे, त्यामुळे भीती बाळगायचं काही कारण नाही. आता हा फार पुढचा विषय झाला, गारपीट हीच फार पुढचा विषय झाला, पण त्याची धास्ती बाळगायची आपल्याला मार्च एप्रिलमध्ये, कारण लानिना असणार आहे.
हम्म.
पण ती त्या त्यावेळेस बोलण्यात योग्य योग्य ठरेल असं मला वाटतं, तर त्या विषयावर मी आत्ता बोलणार नाही. थंडी खूप चांगली आहे आणि लानिनामुळं येणारे आताही सध्या लागोपाठ थंडी पडायचं कारण ही एका पाठोपाठ एक पश्चिमी प्रक्षोभ येत आहेत.
अच्छा.
2-4 दिवसाचा अंतर पडत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थंडी इकडे फेकली जात आहे. आणि सध्या तर महाराष्ट्रामध्ये थंडी जर तुम्ही पाहिलं की नेमकी उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश, जळगाव, नाशिकला थंडी पडते, सांगली, सोलापूरवाले आमच्याकडे थंडी नाही. पण तुम्ही आता जर पाहिलं या 4-5 दिवसामध्ये थंडी ही उत्तर महाराष्ट्राबरोबर दक्षिण महाराष्ट्रात आहे.
हम्म.
कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, इकडं तुमचा धाराशिव, धाराशिवनंतर तुमचं नांदेड, परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, नागपूर, भंडारा इथपर्यंत थंडी आहे. म्हणजे थोडक्यात जसं एखादी नदी वाहते आणि तिच्या दोन शाखा फुटतात आणि मध्ये जागा सापडते आणि पुन्हा ती नदी पुन्हा मिळेल, असं ती नदीचं काही क्षेत्र नदीच्या पात्रातच बेट कसं तयार होतं त्या पद्धतीने ईशान्येकडून येणारी थंडी महाराष्ट्राला तिनं सँडविच केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे उत्तर महाराष्ट्राला थंडी देतेच आहे ती, म्हणजे खानदेश, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी ती थंडी देतेच आहे, पार गुड भंडारा, नागपूर, गट गोंदियापर्यंत.
हम्म. हम्म.
पण खाली जर पाहिलं तर तुम्हाला खाली गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि इव्हन लातूर सोडला तर पण परभणी, नांदेड, इकडं फार धाराशिव या इथे पण थंडी देत आहे. कारण वारे हे ईशान्येकडून महाराष्ट्रावर आदळत आहेत आणि जशी नदीचे दोन फाटे फुटतात त्या पद्धतीने ते म्हणजे मध्ये महाराष्ट्र हा जो भूप्रदेश आहे त्याचं सँडविच झालेले दोन थंडीच्या लाटामध्ये.
हम्म. हम्म.
जसं नदीचे दोन प्रवाह असतात त्या पद्धतीने दोन थंडीच्या या प्रवाहामध्ये महाराष्ट्राचं सँडविच झाले म्हणून हे वातावरण थंडीचं टिकून आहे. आजही पाहिलं तर महाराष्ट्रात 10 ते 12 डिग्री हे पहाटेचं 5चं किमान तापमान आहे ओव्हरऑल.
हो.
आणि दुपारचं कमाल तापमान जर पाहिलं तर हे 28 ते 30, इव्हन कोकणामध्ये की जिथं नेहमी कमाल तापमान जास्त असतं तिथे तुम्हाला 30 ते 32 पर्यंत तुम्हाला तापमान आहे. म्हणजे मुंबईतही थंडी जाणवत आहे.
हम्म. हम्म.
हे सांगायचं कारण 2025ची थंडी आपल्याला काय देते हे समजलं पाहिजे. एखाद्या पालकाला त्याचा मुलगा किती हुशार आहे त्याला समजलंच नाही, त्याने त्याच्या समजा त्याच्या अडचणीकडे, त्याच्या मागण्या काय त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, तो जसा पालक त्या मुलावर अन्याय करतो तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी ह्या चांगल्या थंडीमध्ये पिकं जोपासली नाही तर तुम्हाला त्याचं ज्ञानच नाही की तुम्हाला निसर्गाने काय देते आणि तुम्ही का करत नाहीये. असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे की या संधीचा फायदा उठवावा, चांगली थंडी आहे असंच मी म्हणेल.
बरोबर.
आणि तुम्हाला मी फार पुढचा अंदाज सांगितला, जवळजवळ 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला ही अवस्था असणार आहे. मी तर 26 जानेवारी बोलून गेलेलो आहे. आणि एखादी तो क्वचित काहीतरी थोडी गडबड झाली 4-5 दिवसाकरता तर त्या त्या ठिकाणी त्या त्यावेळेस आम्ही भारतीय हवामान खाते त्या त्या प्रणालीनुसार नक्कीच इन ॲडव्हान्स माहिती देतात.
बरोबर.
त्यामुळं ओव्हरऑल वातावरण एकंदरीत सगळंच चांगलं आहे. ज्यांना काना आठवत असेल मागच्या वर्षी फार विचित्र वातावरण होतं, तरी लोकांनी बंपर क्रॉप घेतलेले आहेत मागच्या वर्षी.
हम्म. बरोबर.
तसं यावर्षी रब्बीच्या पिकाला फार चांगलं वातावरण आहे. थंडीच्या ह्या गोष्टीवर मला मुद्दाम शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत.
अच्छा सर, आता बोलताना तुम्ही गारपिटीचा उल्लेख केला, तर एक फक्त शेवटचा प्रश्न गारपिटीविषयी असा की नेमका गारपिटीचा कालावधी आपल्याकडे कोणता असतो?
गारपिटीचा कालावधी खरं चालू होतो बरं का, कधी कधी डिसेंबरमध्ये होतो, पण तशा सिस्टम तयार झाल्या. पण खरा कालावधी हा जानेवारी संपत आल्यानंतर, 26 जानेवारी जरी म्हणत असलो मी,
हम्म.
पण फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 3 महिन्यामध्ये आपल्याकडं गारपिटीचा कालावधी असतो.
अच्छा.
आणि गारपिटीचा कालावधी गारपीट होण्यासाठी त्यावेळची ज्या सिस्टम आहेत, ज्या प्रणाल्या आहेत, त्याच पद्धतीच्या प्रणाल्या जर घडून आल्या आणि दोन्ही समुद्रातून जर समजा असं वाऱ्यांची टक्कर झाली आणि त्यांचं ज्या संयोगातून जे सांद्रीभवनातून कमी उंचावरच त्याचं सांद्रीभवन ज्यावेळेस येतं, म्हणजे ते जो सांद्रीभवन झालेला पाऊस खाली यायचा प्रयत्न करतोय आणि ही सिस्टम त्याला पुन्हा वर फेकते, म्हणजे घुसळतं ते.
हम्म. हम्म. अच्छा.
घुसळून म्हणजे बारीक समजा तो थेंब असेल तो वर फेकला त्याची गार तयार होते, अजून पुन्हा वर फेक, त्याला खाली येऊच देत नाही, मग अजून जाडी होते, अजून जाडी होते, खालूनच फेकते, त्याला खाली येऊच देत नाही. पण ज्यावेळी त्याची जाडी आणि वजन एवढं वाहतं, इतकं वाढत जातंय की ते गुरुत्वाकर्षणाच्या याला झुगारून किंवा ह्या दोन वाऱ्यांच्या संयोगाला त्याच्या बलाला झुगारून खाली येतं, त्यावेळेस गारपीट होते.
अच्छा.
गारपीट म्हणजे की ज्या गारपिटीच्या खड्याला त्या जिथं तयार झाला तिथून जमिनीवर येण्यासाठी जे अंतर आहे ते वितळण्यासाठी, पिघळण्यासाठी अंतर कमी पडतो, म्हणून ती गार खाली येते. मग गार खाली होते म्हणजे त्याचं नेमकंच कारण का कमी उंचीवर झालेलं सांद्रीभवन, आणि सांद्रीभवन म्हणजे कमी उंचीवर फेकलेली आर्द्रता आणि त्यावेळेचं असलेलं त्या ठिकाणचं त्यावेळेचं तापमान, बरोबर, त्याला फ्रीजिंग कंडेन्सेशन लेवल अशी जी म्हणतायत आमच्याकडे FCL, ती खालच्या पातळीत असल्यामुळं तुम्हाला गारपीट होते.
अच्छा. हम्म, हम्म.
पण गारपीट हा विषय घेऊ काय सध्या डोक्यात आणू नये, नाही तर उगेच मी सांगतो सगळं उत्तम आहे, म्हणजे नकळत शेतकऱ्यांच्या मनात धास्ती घालून गेल्यासारखं हा विषय विसरून जावा असं मला वाटतं. आपण त्यावेळेस बोलण्यात मजा आहे.
बरोबर, करेक्ट. आता सरांनी आपल्याला एक एकंदरीतच पुढचा थंडीचा जो कालावधी आहे, तापमान कसं राहील, थंडीच्या लाटा असतील का, थंडी कशी राहील, आपल्यासाठी यंदा थंडी देखील पोषक आहे असं एकंदरीत सरांनी सांगितलं. आता सरांनी आपल्याला जानेवारीपर्यंतचा अंदाज सांगितला की तोपर्यंत पावसाचा किंवा ढगाळ वातावरणाचा अंदाज आपल्याकडे नाही, चांगली थंडी असेल, म्हणजेच आपल्या पिकांसाठी पोषक हवामान असेल. आता पुढच्या टप्प्यात जसं हवामानामध्ये काहीसे बदल जाणवतील किंवा असं वाटलं की काहीतरी सांगण्यासारख्या महत्त्वाचे विषय असतील, त्या त्यावेळी आपण सरांशी संपर्कात राहू, त्या त्यावेळीचा विषय आपण समजून घेऊ. सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला आज वेळ दिला आणि एवढा सगळा विषय आम्हाला समजून सांगितलं त्याबद्दल.
हो.